Hello friends, welcome back to my channel. I am Shilpa here. आज आपण असंच एक ऑथेंटिक रेसिपी घेऊन आलेलो आहोत आणि ते म्हणजे चिंचेचं पन्ह. घट्ट चिंच आणि गुळाच्या घट्ट पल्पपासून आपण हे पन्ह बनवणार आहोत. रेसिपी ही सेमच आहे जसं आपण कैरीचं पन्ह करतो, पण चिंचेमध्ये आंबटपणा कैरीपेक्षा जास्त असतो, त्यामुळे त्यात आपण अजून काही गोष्टी पण ॲड करू शकतो. मार्च, एप्रिल, मे हे पुढचे येणारे उन्हाळ्याचे महिने जे आहेत त्यामध्ये आपल्या शरीराला थंड करण्यासाठी हे पन्ह अतिशय चांगलं आहे. तुम्ही नक्की ट्राय करा आणि त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. ही मस्त अशी गाभोळलेली चिंच आहे ज्याच्यामध्ये मी पाणी घालून ठेवते. आपल्याला 2 ते 3 तास ही अशीच छान भिजवून ठेवायची. पाहू शकता त्याच्यामध्ये खूप चिंचुका आहेत, त्या आपण वेगळ्या करायच्या. 3 तास झालेत मी चिंच भिजवून. ही मस्त गावची फ्रेश अशी चिंच आहे. आपण गाळणीमध्ये गाळून घेऊया. कोळ आपण भिजत घातला आहे तो पूर्ण या गाळणीवरती अशा पद्धतीने गाळून घ्यायचा आहे. हे बघू शकता खाली अशाने त्याचे जे दोरे असतात किंवा चिंचुका असतात या सगळ्या आपल्या ह्याच्यामध्ये येत नाही आणि आपल्याला प्युअर पल्प मिळतो आणि तो आपल्याला मोजायला पण बरा पडतो. आपल्याला गुळाचं प्रमाण जे असतं ते व्यवस्थित कळतं. इतकी चिंच माझी घोटून घोटून इतका आपला हा रस आहे आणि आता आपण हा मोजून घ्यायचा. चिंच खूप आंबट असेल तर गूळ जास्त घ्यावा लागेल आणि चिंच कमी आंबट असेल तर गुळाचं प्रमाण एकास एक असं घेतलं तरीही चालेल. त्याचा हा जो पल्प आहे तो मी चांगला मोजून घेतला आहे आणि तो बरोबर 1 वाटीभर झाला आहे. वाटीने मी 1.5 वाटी गूळ मोजला आहे. चिंच जेवढी गोड आहे त्याच्याप्रमाणे आपण सगळं ठरवावं. आता मी हा जो पल्प आहे तो पुन्हा या माझ्या त्याच भांड्यात घेते. गूळ आहे तो यात मी मिक्स करते. इथे सेंद्रिय गूळ आणि आपला नेहमीचा गूळ आहे तो मी मिक्स घेतलेला आहे. याच्यामध्ये आपण आता मी जवळजवळ 1 टेबलस्पून काळं मीठ घालते. हे मी इथे केशरचं सिरप असतं जे आपल्याला इझिली मार्केटमध्ये मिळतं ते घालते. आणि हे सगळ्या गोष्टींना आपण असंच मिक्स करायचं आहे. या पल्पला आपण 5 ते 7 मिनिटं थोडं शिजवून घेऊया. तोपर्यंत ह्यातला गूळ पण वितळेल आणि पल्प चांगला दाटसर होईल. पॅनमध्ये आपला चिंचेचा कोळ आणि जो गूळ आपण घेतला होता तो शिजवत ठेवला आहे. जसं जसं आपलं मिश्रण गरम होत आहे तसं तसं गूळ पण वितळायला लागला आहे. त्याला जस्ट 7 ते 8 मिनिटं आपण एक चांगलं स्टर करायचं आहे, ज्यामुळे चिंच पण थोडी शिजेल आणि चिंच जेव्हा शिजते तेव्हा थोडी कमी आंबट होते आणि घशाची खवखव जी असते ती कमी होते. थोडं आपण आता मीठ घालणार आहोत. 2 चमचे मी मीठ घातले.
हे फ्रीजमध्ये 10 ते 12 दिवस छान राहतं. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये थंडगार पन्ह प्यायला पण खूप बरं वाटतं. याला एक छान उकळ फुटली आहे आणि यातला गूळ पण बऱ्यापैकी वितळला आहे. थोडं टेस्ट करून बघितलं तरी हरकत नाही, तुम्हाला आंबट गोड चव कळेल. खूप आंबट असेल तर तुम्हाला साखर किंवा गूळ अजून घालावं लागेल. त्यांना त्यात जास्त करून गूळच घालतात, साखर क्वचित घालतात लोक. स्टोव्ह फ्लेम बंद करणार आहे आणि याच्यातनं वरून आपल्याला स्टोव्ह फ्लेम बंद केल्यानंतर भाजलेलं जिरं जे मी मिक्सर ग्राइंडरमधनं पावडर करून घेतलेलं आहे ते टाकायचे. ही जिरेपूड आपण पन्ह बनवताना तेव्हा फ्रेश टाकली तरीही चालते, पण याच्यात टाकून ठेवली तर याच्यातला जो अरोमा असतो तो चांगला इन्कॉर्पोरेट होतो आतमध्ये आणि पन्ह प्यायला छान लागतं. तर आपलं हे चिंचेचं पन्ह आता तयार आहे. त्याला आता आपण पहिलं गार करत ठेवायचं आहे आणि मग आपण एका बाटलीमध्ये किंवा डब्यामध्ये भरून ठेवू शकतो आहे. आणि मी हे आला पूर्ण रात्र फ्रीजमध्ये स्टोअर केलं, कारण ते थोडं घट्ट व्हावं म्हणून. आणि आपण हे शिजवल्यामुळे बऱ्यापैकी घट्टच होतं. तर मी आता याच्यामध्ये एक पूर्ण टेबलस्पून असा हा पल्प घेणार आहे आणि याच्यामध्ये आपण आईस क्यूब्स टाकायचे आहेत. थंड पुदिन्याची पानं टाकते. त्याच्यात तुम्ही चाट मसालाही टाकू शकता, कारण चिंच असते ती गोड आंबट तिखट ह्या फ्लेवरमध्ये पण छान लागते. यात मी थोडं भाजलेलं जिरं घेतलेलं आहे ते पण टाकणार आहे. हे फ्रेश टाकल्याने त्याला एक वेगळीच टेस्ट येते. आणि आपण चिल्ड वॉटर पाणी जे आहे ते यात घालायचे. या जेव्हा आपला जीव कासावीस झालेला असतो उन्हातनं आल्यावरती, तर हे असं पन्ह तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला आवडेल. आपलं पन्ह छान तयार आहे, थंडगार पन्ह. पाहू शकता किती मस्त दिसते हे दिसायला. मार्च महिना सुरू झालेला आहे आणि या उन्हाळ्यात तुम्ही हे पन्ह नक्की ट्राय करा. असेच आपले ऑथेंटिक रेसिपीज पाहण्यासाठी पाहत राहा khavayyez katta. धन्यवाद.